नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने वेलची पावडर कशी तयार करायची ते पाहणार आहोत. या वेलची पावडरमध्ये आपण अजिबात साखर वगैरे काही वापरली नाही, अगदी फक्त वेलचीपासूनच ही तयार केलेली आहे. मार्केटची पावडर जर आणली तर त्यामध्ये वेलचीपेक्षाही साखर जास्त प्रमाणात असते. त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही घरच्या घरी वेलची पावडर तयार करून ठेवली तर अगदी वर्षभर छान टिकते. कोणताही गोडाचा पदार्थ बनवण्यासाठी वेलची पावडर ही लागतेच. चला तर मग आपण वर्षभर टिकणारी वेलची पावडर कशी बनवायची ते पाहूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा.
वाटीभर ही वेलची घेतलेली आहे. वजनी प्रमाण हे पन्नास ग्रॅम वेलची आहे. आता ही जी घेतलेली पन्नास ग्रॅम वेलची आहे ही आपल्याला थोडीशी अगदी थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित बारीक होईल अशी. आणि गरम केल्यामुळे त्याचा वास पण अगदी छान येतो. इथे मी कढई गरम करायला ठेवली, यामध्ये ही वेलची पूर्ण टाकून घ्यायची आहे आणि मीडियम हीटवरती एक दोन मिनिट याला छान भाजून घ्यायचं आहे. रंग बदलला नाही पाहिजे इतपतच आपल्याला ही वेलची भाजायची आहे. शक्यतो हिरवीगार वेलची मिळेल तीच तुम्ही वापरा. कधी कधी पिवळसर पण वेलची येते, कमी थोडी हिरवट असते, बाकी काही नाही, फक्त पावडरचा रंग हा कमी ग्रीन होतो. आता हे थोडंसं आपण मंद आचेवरती भाजून घेऊया. ही वेलची आता भाजून झाली आहे, हाताला अशी गरम लागेपर्यंतच भाजून घ्यायची आणि गॅस बंद करून घेऊया. आणि थोडीशी वेलची आपण ही छान थंड करून घ्यायची, मग मिक्सरनं काढून घ्यायची आहे. भाजून घेतलेली वेलची छान थंड झाली, मिक्सर जारमध्ये घेऊया आपण. जेवढ्या बसेल तेवढी तुम्ही टाकू शकता. साधारण पन्नास ग्रॅम अशी वेलची ह्या छोट्या भांड्यामध्ये बरोबर बसते. आता आपल्याला हे पल्स मोडवरती मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. डायरेक्ट असं गरगर फिरवायचं नाही, पल्स मोडवरती फिरवून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित पावडर ही छान तयार होते. आपण वेलची पावडर काढून घेतलेली आहे. शक्यतो या भांड्यामध्ये वेलची पावडर छान बारीक होते, पाहू शकता तुम्ही. जर चाळायची असेल तर तुम्ही चाळून पण घेऊ शकता. मी थोडीशी चाळणीनं चाळून घेणार आहे. चाळणीसाठी भांड्यातली वेलची पावडर मी पूर्ण चाळणीमध्ये टाकून घेतलेली आहे आणि ही आता आपण चाळून घेऊया. आणि जे वरती राहील एक्स्ट्राचं ते जाडसर राहिलेलं पुन्हा एकदा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून काढून घ्यायचं. नॅचरल अशी मार्केटसारखी वेलची पावडर छान घरच्या घरी तयार होते. यामध्ये खूप जण साखर पण टाकतात, पण मी साखर न टाकता डायरेक्ट वेलची काढून घेतलेली आहे. तसं केलं तरी चालतंय, साखर टाकून जरी काढली तरी. आता हे चाळून घेऊया व्यवस्थित. हे जे वरती थोडंसं जाडसर राहतं हे पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण काढून घ्यायचं. साल काढून जर वेलचीची पावडर केली तर हे थोडे पण साल राहत नाही, पण साल घा सहित जर वेलची पावडर केली तर अगदी छान वास येतो त्याला. त्यामुळे मी शक्यतो सालीसहितच वेलची पावडर करते. आता हे पुन्हा दोन मिनिट फिरून घेऊया. हे सेकंड टाईम पण आपण चाळून घेतले, थोडंसं तरी वरती राहतं. हे तुम्ही चहा वापरताना तुम्ही वापरू शकता.
अगदी छान अशी वेलची पावडर ही तयार होते. यापेक्षाही जर तुम्हाला बारीकसर वेलची पावडर लागत असेल तर हे मिश्रण पुन्हा तुम्ही एकदा मिक्सरच्या पॉटमध्ये घालून चाळलेलं फिरवून घ्यायचे. पण शक्यतो या पद्धतीनेच वेलची पावडर अगदी छान लागते आणि टेस्ट पण छान येते गोड पदार्थाला. आता ही पा पावडर आपली तयार करून घेतलेली आहे. ही एका काचेच्या बरणीत हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची. अगदी वर्षभर कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना तुम्ही ही पावडर वापरू शकता. दिवाळी असो, महालक्ष्मी असो किंवा मग कोणत्याही पदार्थासाठी ही पावडर अगदी घरच्या घरी झटपट तयार करू शकता आणि वापरू शकता. अगदी मार्केटची पावडर आणण्यापेक्षा साध्या सोप्या पद्धतीनं कमी खर्चामध्ये तुम्ही घरची पावडर भरपूर तयार करू शकता. मार्केटच्या वेलची पावडरमध्ये वेलचीपेक्षाही जास्त त्यामध्ये साखर वापरलेली जाते, त्यामुळे त्याला वास पण कमी येतो. आता ही पूर्ण पावडर आपण ह्या जारमध्ये भरून घेऊया.
आपण मार्केटसारखी वेलची पावडर अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये आपण ही तयार करून घेतलेली आहे. जवळजवळ एवढी वेलची पावडर तुम्ही वर्षभरासाठी छान गोडाचे पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. तुम्ही वेलची पावडर कसे बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनल नव चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून मला सांगा की वेलची पावडरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कसे बनवता. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.